हाय फ्रेंड्स, बघा आज वजडी बनायचा बेत चालू आहे. साफ कराय दोन चार पाण्याने धुवून घेतली. साफ करायसाठी गरम पाणी ठेवलंय. आता थोडा वास राहतो ना, मग गरम पाण्याने धुतल्यावर वास निघून जातो त्याचा. हे बघा आता मस्त गरम झालेली आहे, उकडून घेतली थोडी. आता हे पाणी वतून काढून मग दुसऱ्या पाणी टाकणार आहे.
तिकडे होते त्या झाडाकडे.
ते पाणी वतून घेणार आहे त्याच्यामधलं. हे आता एका परातीमध्ये काढून घेते मम्मी.
हिला ना आता हे गरम पाण्यातून काढून घेतली, हिला परत धुवून टाकणार आहे. आता कांदा टमाटर कांदा टमाटर नाही टाकीत, कांदा बिंदा कापून फोडणी देते. बघूला गरम झाले, तेल टाकून घेते थोडं. कांदा टाकून घेते फोडणीला. हे बघा अशी धुवून घ्यायची चांगली परत गरम पाण्यातून काढल्यावर पण.
हम्म.
वजडीचा लय कुटाणा असतो, लय साफ करावं लागत त्याला. मटनचं कसं आणलं धुतलं टाकलं जमत, पण याला गार पाण्याने दोन तीन पाण्याने धुवा, गरम पाण्याने धुवा. हे चण्याची डाळ भिजू घातलेली ती टाकते थोडी. डाळ वजडी चांगली होती. कोथिंबीर कापून घेतलेली ती पण टाकते थोडी. आपलं मीठ चवीनुसार टाकून घेते थोडं. टाकून घेते थोडी.
वाटत होते थोडं आणि परत ठेवून त्याच्यात थोडंसं पाणी टाकते, कमी जर पडलं तर वरून टाकायला. नाही पण मला थोडी पातळच रस्सा करायचा तर टाकते जराशी पाणी. हे त्यासाठी मी मसाला भाजून घेतलेला आहे. खोबरं, लसूण आहे, हिरवी मिरची आहे, कांदा आहे. आता हे मी पाट्या वाटून घेणार आहे. हे बघा, असं पाटा धुवून घ्यायचा, ते वाटून घेते. मीठ काय टाकीत नाही याच्यात, मीठ शिजतानीच टाकलंय म्या.
हे बघा आता मम्मी मसाला वाटून घेते मस्त.
हे बघा आता वाटून झाला सगळा मसाला, काढून घेते. पाटा वरुटा धुवून काढायचा असा चांगला मसाला लागलेला.
हे बघा असा मस्त मसाला घ्यायचा काढून.
वाटल्यावर वेगळीच चव लागती. जुने लोक म्हणतात मिक्सरमध्ये वाटल्याला काही चांगलं नाही लागत, लाईटीने जळून जातो मसाला. जळून कसा जातो काय माहिती.
हे बघा असं झालाय तो मसाला.
धर,
हम्म. हे बघा आता ही परत पण आम्ही काढून बघतोय.
पाणी गरम झालंय परातीवरच.
हम्म. बघा या असं झालंय.
अगं यांनी लय जाळ लावला वाटतं.
हां हे बघा मिरची पावडर टाकते मम्मी.
अरे मला उकड काढायची होती.
आता काय काढता काय राहिलं त्यात उकळ काढायला. आता ही ग आपला घरगुती गरम मसाला आहे
खाली तकलीफ होती तुझी.
आणि हे वाटण पण टाकून घेते त्या,
बघा मस्त झालंय आता आपलं. तर याला चांगलं फ्राय करून घ्यायचं, मग ते पाणी टाकून द्यायचं, हा ना मम्मी?
म्हणजे डाळ ते शिजल चांगली त्याच्यातली.
हम्म. बघा आता हे पाणी गरम झालेलं मम्मी टाकून देते.
तर गरम पाणी झाल्याला टाकून देते थोडंसं. तर याला शिजायला लय टाइम लागत असतंय. हे पाणी मी परत अजून वर ठेवून देते. मसाला वाटलेलं पाणी आहे. काकडी गाजर घेऊन या नाही तर कोशिंबीर बना.
काय लागलं, काय झालं?
हा.
चालल्यात गाईला चारा आणायला. आता गाजरात चालले तर काकडी गाजर आणायला सांगितली, या घेऊन लवकर.
हे बघा आता भाजी शिजायला टाकली मी, तर मस्त हराव शिजती. तोपर्यंत चला आता कपडे धुवून घेते मी.
लाईटच नाही.
लाईट बी नाही का?
चला आम्ही तोपर्यंत आता पपई तोडतो.
आणि बांधू कुठेही झाला.
हे बघ ह्या साईडला ठेवलाय मी.
हे बघा आपली पपई पिकली. पपई काढते मी आता, पण हातच पुरत का नाही काय माहिती मला.
कुठं ग, वरची खालची?
वर किती मोठ्या पपईची,
ही बघा इकडे पिकलेली आहे साईडला, दिसते का तुम्हाला?
मोठ्या पपईची आहे.
हां, फोनमध्ये नाही दिसणार एवढं आता.
सर सर
हे बघा माझी आमची मम्मी साईड.
काय माहित हात पुरत आहे काय माहिती का पडते खाली काय माहित. अगं बाबू, हे बघा कशी पिकली मस्त मस्त.
तर ही एकदम मोठी पपई आहे ही इकडे आमच्या इथं.
हातच नाही पुरत,
पडले का ग खाली?
हातच नाही पुरत आहे. <laughs> त्याला अजून लाकडी बांधायला लागेल, हातच नाही पुरत आहे. एका एक हे बघा अशी अशी तिला असं डावचायला पाहिजे.
हे बघा एवढी मोठी लाकूड तरी पण हात नाही पुरत आहे. मोठी आहे भरपूर ही पपई. चला पपईचा प्लॅन कॅन्सल, <laughs> आमच्याकडे नाही तुटत आहे. हे बघा आता जेवणाला पण घेतला आम्ही पसारा बाहेर. मग मी भाजी घेऊन येते आता चुलीवरून.
हे बघा वजडी शिजून कशी मस्त झाली,
हे बघा भाजी आमची मस्त झाली, खुशबू पण चांगली लागली आहे.
मस्त झाली.
आता जेवायला घेणार
पराते किती आणलं?
आणलेत. हे बघा मांजर आमचा. <laughs> रात्री डाळीचे भजे केले होते <laughs> मिनी. पप्पा आता नुसतं दहीच खात असतात सकाळचं. आधी
बस का टाकायचं अजून. हे बघा कोशिंबीरसाठी गाजर, टमाटर, कांदा, कोथिंबीर कापली टाकायच्या.
आता गरमी वाढली म्हणून आम्ही कोशिंबीर खात असतो
मिठाचं आणते
जेवणासोबत. हे बघा आता मस्त
धरा तुम्हाला
पप्पांसाठी ब काय जेवण बाजरीची भाकर.
बाजरीची भाकर आणि या तांदळाच्या भाकरी केल्या त्या
हे बघा तांदळाचं भाकरी मस्त.
वजडी सोबत खायला.
पप्पांना नाही जमत तांदळाची भाकर, म्हणून त्यांना ज ह्याची, आणि आता आम्हाला तांदळाची भाकर. बघा मस्त प्लेट सजवली आता ही मम्मीने घेतली आणि तांदळाच्या भाकरी. चला आता
मला तांदळाची नाही बाई, मला बाजरीचीच आवडते, मी बाजरीचीच खाणार.
तरी पण एक
मला तांदळाची बी आवडती, बाजरीची आवडते.
एक बाईट खा तांदळाच्या भाकरीसोबत आणि सांग कशी लागते.
या गरम गरम जेवायला. हे पुळत आहे बाय, गरमी आहे पण.
वजडी मस्तपैकी आज
निघायचं तोंडाला छिलका.
फुकून फुकून खा.
छान झाली छान.
चला आता आम्ही एन्जॉय करतो वजेडी.
हा, कधीचा वास येतो म्हणून जास्त होतो.
बाय, भेटू आता पुढच्या व्हिडिओ मध्ये.
चला
सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ चालू केला की सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ बघते पण लाईक.
लवकर लवकर आमचे सबस्क्रायबर वाढवा आणि जास्तीत जास्त लाईक पण करा. चला आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.